हा बस, इकडं दे थोडा. हा बेस बेस द्या तिकडं. हा बस. ऐका, बारावी कॉलेजचे शिक्षक आहे ते, संगीताचा शिक्षक आहे रामभाऊ नांदुरे, रुई धारूर आहे, तिथून तुमच्या दर्शनाला आणलं. त्याच्यानंतर हे दोन बापलेख आहे, अंकुश महाराज बडे गंगाखेड आणि त्याचा मुलगा बडे. त्याला शिकवायलाच म्हणायला, लेकरू जन्मलं तर परमार्थातच घालावं. बघा त्याचा बी आवाज आणि त्याच्या बापाचा. आमच्या ताईचं नाव काय बा? प्रेमकला. प्रेमकला ताई देखील माझ्या कार्यक्रमाला भेटी. सगळे थाव. त्याला यमुनेच्या ढवामध्ये पाच जातीच्या गवळणी वस्त्र टाकून स्नान करत होत्या. मग भगवान आले, वस्त्र घेऊन कळंबाच्या झाडावर गेले. त्यावेळेस ढवातून गवळणी म्हणत होत्या, हात जोडीत होत्या. नामदेवराया पळतच आले, नाथ बाबा पळतच आले, म्हणले भगवान गवळ्याच्या दारी दंडीन मेल्या वस्त्र दे. नामदेवरायाला विचारलं, नामा कुठल्या गवळणी आहे? आमच्या रेडिओ केंद्रावर एक गवळण येत होती परभणीला सुरुवातीला सकाळी सव्वा सहा वाजता, ती अनुराधा गात होती गात्यावर गवळण. दे रे काना
तेरे काना तेरे काना तुझी घुगरी, तेरे काना तेरे काना तेरे चोळी घुगरी, तेरे काना तेरे काना तेरे चोळी घुगरी, तेरे काना तेरे काना तेरे चोळी घुगरी.
नामदेव महाराज म्हणजे भगवान वस्त्र दे. नामदेवरायाला विचारलं भगवंताने, नामा अरे कुठल्या गवळणी? नामदेवरायाला सांगितली ही गवळण तुम्हाला कोण्याच गात्यात सापडणार नाही, नामदेवरायाच्याच गात्यात सापडत. नऊ रत्न गाथा, नऊ रत्न गाथा, नऊ संतांचा एकच गाथा आहे उद्धव. हे गाथा बघा, त्याच्यात प्रत्येक संताचे गाथे दिले. मग या गाथ्यात गवळण नामदेवरायाच्या ती कोणती आहे? नामदेवराय म्हणतात एक महाराष्ट्राची आहे, एक कर्नाटकची आहे, एक पाकिस्तानची आहे, एक कोकणातली आहे आणि एक गुजरातची आहे. तुम्ही म्हणाल एवढा कसा संबंध पडला देवाला? त्यानंच निर्माण केलं, आवड अवघ जगत त्यानं निर्माण केलं. म्हणून नामदेवरायाची गवळण ती कोणती आहे?
एक मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरिया, एक मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरिया, मराठी कन्नडिया एक मुसलमान गुजर करदिया, मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरिया, एक मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरिया.
एक मराठी कन्नडिया, एक मुसलमान गुजर
गुजरिया, एक मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरिया. असं पाच जणी गवळणी कटविल्या कविल्या, असं पाच जणी गवळणी कटविल्या.
एक पाच चुनरिया,
एक मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरिया, एक मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरिया. एक
एक मराठी कन्नडिया, एक मुसलमान गुजर कन्नडिया.
एक मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरिया.
हो, आता चरण आहे पहिलं प्रत्येकीच्या भाषेतून. अडचालो बडचालो मारी चुनरियालो महिवान मिलो. प्रत्येकीच्या भाषेतून नामदेवरायानं पाच चरणामध्ये एक एक चरण प्रत्येकीचं घातलं नामदेवानं. मग नाथ महाराज म्हणले, नामा बाजूला सरका, त्या त्या वस्त्राचा कलर मला माहित आहे. गवळणीला म्हणत होते, गवळणीला इथून पुढं असं स्नान करायचं नाही, तुमचे वस्त्र मी देतो, तुमची जामीन मी घेतो. मग एक एक जणीनं या गवळणी म्हणत होत्या, नाथ बाबा जगाचा मालक कळंबावर आहे आणि तुम्ही वरी उभे आहे, आम्ही कसं यावं? मग नाथ महाराज म्हणले, आम्ही डोळे झाकून घेतो, एक एक जणी या आणि मग पाची बिया बाहेर आणि मग मी एक एक तुम्हाला काढून देतो. ती गवळण नाथ बाबाची आहे.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा श्रृंगार करवणी, पाच रंगाचा श्रृंगार करवणी, पाच रंगाचा श्रृंगार करवणी. आल्या पाच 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 गवळणी, आल्या पाच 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 गवळणी, पाच रंगाचा
पाच श्रृंगार करो, पाच रंगाचा श्रृंगार
श्रृंगार करोनी.
पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत,
पहिली गवळण रंगाचा पेदा, जशी चंद्राची ज्योत.
गगन चांदणे नकल घेत ऐका तिची मात,
गगनी चांदण नकल तिथे, तिची मात.
मंथन करीत होती दारात धरुणी कृष्णाचा हात,
मंथन करीत होते दारात धरुणी कृष्णाचा हात.
माझ्या बाळाचा हात,
माझ्या बाळाचा हात,
माझ्या सोनुल्याचा हात.
माझ्या सोनुल्याचा हात.
असं नटूनी झटूनी गबल्या पाच गवळ पाच गवळ
पाच रंगाचा शृंगार करोने, पाच रंगाचा शृंगार करोने, पाच रंगाचा शृंगार करोने आल्या पाच पाच गौरणी, आल्या पाच पाच गौरणी,
पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी.
आल्या पाच पाच गौरणी, आल्या पाच पाच गौरणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी आल्या पाच
पाच गवळणी आल्या, पाच पाच गवळणी,
पाच रंगाचा शृंगार करोनी,
पाच रंगाचा
शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
दुसरी गवळण भारी भोळी, रंग हळदी हुन पिवळी,
गुजरी गवळण बाई भोळी, रंग हळदी वन पिवळी,
पिवळा पितांबर नेसून आली, अंगी बुट्टेदार चोळी.
पिवळा पितांबर नेसून आली, अंगी बुट्टेदार चोळी.
एक लहान उमर कवळी, जशी चाफ्याची कळी,
एक लहान उमर कवळी, जशी चाफ्याची कळी,
ही चाफ्याची कळी,
चाफ्याची कळी,
बघा ही चाफ्याची कळी.
ही चाफ्याची कळी.
नटुनी ग भैया थटुनी ग, पाच पाच गवळ.
रंगाचा शृंगार करणे, पाच रंगाचा शृंगार करणे, पाच रंगाचा शृंगार करणे आल्या पाच
पाच गवळणी
आल्या पाच पाच गौरणी, पाच रंगाचा
शिंगार करोनी,
पाच रंगाचा शृंगार करणे,
पाच रंगाचा शिंगार करोनी.
आल्या पाच पाच गौरणी, आल्या पाच पाच गौरणी, पाच रंगाचा शृंगार करणे, पाच रंगाचा शृंगार करणे, पाच रंगाचा शृंगार करणे.
तिसरी गवळण रंगा काळा, नेसोनी चंद्र कळा,
तिसरी गवळण रंग काळा, नेसून चंद्रकळा,
काळा काजळ लिवणी डोळा, रंग तिचा सावळा,
काळा काजळ देऊन डोळा, रंग तुझा सावळा,
काळी गमसळ घालून गळा, आली राजस बाळा,
काळी कंचुळी घालून गळा, आली राजस बाळा, आली राजस बाळा,
आली राजस बाळा, ही राजस बाळा.
राजस बाळा.
नटुनी कपैया थटुनी काय, पाच गवळणी पाच गवळणी.
पाच रंगाचा शृंगार करणे, पाच रंगाचा शृंगार करणे, पाच रंगाचा श्रृंगार करून आल्या पाच.
पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा श्रृंगार करून, पाच रंगाचा श्रृंगार करून, पाच रंगाचा श्रृंगार करून आल्या.
पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी.
पाच रंगाचा श्रृंगार करून आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा श्रृंगार करून, पाच रंगाचा श्रृंगार करून, पाच रंगाचा श्रृंगार करून.
चौथी गावन रंग लाल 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 ही लाल,
रंग लाल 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 लाल,
कमळ कुमकुम तरी लाल भांगी भरोनी गुलाल,
कमळ कुंकुमाची लाल भाजी भरणी गुलाल,
मुखी विडा रंग लाल जसे डाळिंबाचे फुलं,
मुखविळा रंग लाल जसे डाळिंबाचे फुल,
हे हे डाळिंबाचे फुलं,
ए डाळिंबाचे फुल,
बघा हे डाळिंबाचे.
डाळिंबाचे फुल.
छटोनी ग छटोनी ग बया पाच
रंगाचा श्रृंगार करून, पाच रंगाचा श्रृंगार करून, पाच रंगाचा श्रृंगार करून आल्या.
पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी, पाच रंगाचा शिंगार करोनी.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा श्रृंगार करून, पाच रंगाचा श्रृंगार करून, पाच रंगाचा श्रृंगार करून.
पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या दंग,
पाचवी गवळण हिरवा रंग, आल्या झाल्या दंग,
हिरव्या काकणाचा रंग जसे आरशात झरले भिंग,
हिरव्या काकणाचा रंग जसे आरशात गेले भिंग,
फुगडी खेळते कृष्ण संग गाई एकनाचा भंग,
उघडी खेळती कृष्ण संग गाई एकनाथ भंग,
गाई एकनाचा भंग,
गाई एकनाथ भंग,
माझा एकनाचा भंग.
माझा एकनाथ भंग.
आता नटोनी ग छटोनी ग भैया पाच गौळ पाच गौळणी
श्रृंगार करणे, बजरंगाचा श्रृंगार करणे, बजरंगाचा श्रृंगार करणे आल्या पाच
पाच गवळणी, पाच पाच गवळणी,
बजरंगाचा श्रृंगार करणे, बजरंगाचा श्रृंगार करणे, बजरंगाचा श्रृंगार करणे आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, बजरंगाचा श्रृंगार करणे, बजरंगाचा श्रृंगार करणे, बजरंगाचा श्रृंगार करणे.
पाच रंगाचा पाच रंगाचा.
एका ठाण्यावरले झोपाच नाही. ऐका मायबाप, सगळं वाचून आहे. ऋषिकेश करडे, करंडे का करंडे सावकार, तुमच्या रूपा रूपाला बघून, माझ्या रूपाला बघून सावकाराला एकावन्न रुपये सोबत येत का? किती याच खाल्ला असेल. सावकारांनी एकावन्न रुपये दिले. माझे आधारस्तंभ आदरणीय हरिभक्ती परायण रोकडोबा देवस्थानाचे या ट्रस्टीचे अध्यक्ष आदरणीय हरिभक्ती परायण किसन महाराज टाकळगावकर म्हणायला हरकत नाही.